नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी झटपट होणारी अशी मराठमोळी डिश म्हणजेच बेसन पोळी करत आहे. जर टाईम आपल्याकडे कमी असेल, लवकर आपल्याला काहीतरी करून खायचं असेल तर आपण ही डिश बनवू शकतो. खायला पण चव चव खूप छान लागते आणि बनायला पण लवकर होते. त्यासाठी मी सगळी प्रिपरेशन करून घेतलं, जसं जसं की बेसनाला लागणारी मिरची, कोथिंबीर आणि थोडासा लसूण खोडून घेतला आणि जितके लागेल तितकं बेसन पीठ चांगलं फेटून त्याच्यातले गोळे गोळे वगैरे फोडून पातळ असं मी बेसन पीठ भिजून घेतलं. आता कढाई ठेवते फोडणी देण्यासाठी. त्यात 2 पळ्या तेल ॲड केलं. तेल चांगलं गरम होऊ दिलं आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात जिरे मोहरी टाकली. जिरे मोहरी तडतडली की त्यात लगेच लसूण टाकून द्यायचं. लसूण छान लालसर असं तेलात तळला गेला की लगेच मिरची ॲड करायची. मिरची पण छान तळू द्यायची बेसनासाठी. मिरची तळली तळून झाली की त्याच्यात कोथिंबीर ॲड केली आणि लगेच मग आपण जे भिजवलं होतं बेसन पीठ, ते बेसन पीठ ओतून दिलं. त्यात वरतून थोडंसं बेसन शिजण्यासाठी पाणी घातलं. हे कंटिन्युअस मी याला हलवत राहणार आहे, कारण त्यात गोळे होण्याची खूप शक्यता असते आणि गोळे झाले की मग ती आपली डिश बिघडल्यासारखीच आहे. त्यामुळं बेसनामध्ये गोळे होऊ द्यायचे नाही, कंटिन्युअस त्याला हलवत राहायचं. आता हे माझं बेसन इकडे शिजतं आहे, तोपर्यंत मी दुसऱ्या गॅसवर चपात्या करायला घेते. आणि चपात्या करता करताच अधूनमधून मी ते बेसन पण हलवत राहणार आहे. एकदम मी कमी फ्लेमवर ते बेसन शिजण्यासाठी ठेवलं आहे. जितक्या पोळ्या करायच्या तितके उंडे तोडून घेतले. आता मी पोळ्या करते झटपट अशा. इकडे अधूनमधून बेसनाला पण हलवते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.